देशभूषणमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण माण तालुक्यातील वळई या ठिकाणी आलेलो आहे. Aamcha Gao Aamchi Yatra या भागासाठी आज आपण या मंदिरात आलेलो आहोत. हे मंदिर आहे ते सर्वलिंग भोजलिंग मंदिर आहे आणि या देवाची यात्रा केव्हा आहे, या देवाचा इतिहास काय आहे आणि कोणकोणते कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत, अशी विविध माहिती घेण्यासाठी आज आपण वळई ग्रामस्थ आणि वळई यात्रा कमिटी आहेत या सर्वांच्याकडून आज आपण ही माहिती घेणार आहोत.
आपण थेट आता मंदिराकडे निघालेलो आहोत. आपल्याला मंदिर दिसत आहे आणि या मंदिराकडे ग्रामस्थ, वळई ग्रामस्थ वाजत गाजत निघालेले आहेत आणि एक ध्वज आहे त्यांच्याकडं. हा ध्वज मंदिराकडे घेऊन चाललेला आहे. हा ध्वज मंदिरात पूजला जातो, श्रीफळ वाढवलं जातं आणि त्यानंतर यात्रेला सुरुवात होती. आपल्याला सर्वलिंग देवाचं दर्शन होतंय. आपल्याला दर्शन सर्वलिंग देवा झालेलं आहे. मंदिरमध्ये वेगवेगळे जे आहेत आपल्याला धूप इथं दिसत आहे. लाकडं जाळलेली धूप आपल्याला पाहावयास मिळत आहे. खरं तर दुर्मिळ चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहेत. मंदिरामध्ये हे एक घोड्याचं चित्र आहे. खरं तर या पाठीमागे इतिहास आहे, धूप पेटवण्यामागे एक इतिहास आहे. अशी विविध माहिती आपण घेतलेली आहे. आता ही ध्वज मगाशी जो ग्रामस्थाने आणलेला आहे, आता या ध्वजाचं श्रीफळ वाढवून यात्रेचा प्रारंभ केलेला आहे. सर्व ग्रामस्थ आहेत आणि हा ध्वज घेऊन आता बैलगाड्याची शर्यत तिकडे निघालेली आहे आणि बैलगाड्याच्या शर्यतीपासून या यात्रेला प्रारंभ झालेला आहे. मारुती मंदिरात हा ध्वज आणलेला आहे. खरं तर सर्वलिंग देवाच्या मंदिरातून मारुतीच्या मंदिरात हा ध्वज आणल्यानंतर वाजत गाजत हा ध्वज गावातून फेरी काढून ध्वज नेला जातो. ही खरं तर पारंपरिक पद्धत आहे. आपण दृश्य पाहतो तर सर्वलिंग भोजलिंग केसरी दोन हजार पंचवीसची बैलगाडा मैदान आहे. पहिलं बक्षीस एक लाखाचं आहे. नामदार Jaykumar Gore भाऊ यांनी हे बक्षीस दिलेलं आहे आणि कुणी कुणी बक्षीस दिलेले आहेत, किती रकमेचे आहेत याची सविस्तर माहिती आपल्याला या बोर्डावर लावलेले दिसत आहेत. व्यावसायिक आहेत, राजकीय क्षेत्रातील लोक आहेत, असे विविध क्षेत्रातील लोकांकडून ही बक्षिसं देण्यात आलेले आहेत. आपल्याला बक्षीस दिलेल्या लोकांची नावही पाहावयास मिळत आहेत, रक्कमही पाहावयास मिळत आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी रक्कम या बक्षिसाची आहे. आणि आज खरं तर वळई गावच्या यात्रेला प्रारंभ हा बैलगाडा शर्यतीने झालेला आहे.
खरं तर नवसाला पावणारा सर्वलिंग म्हणून ओळख आहे. सरपंच बबनदादा काळे यांनी या बैलगाड्या शर्यतीचं मैदानाचं भूमिपूजन केलेलं आहे. त्यांच्यासोबत आहेत भास्कर शेठ काळे, ग्रामस्थ आहेत. असे विविध ग्राम ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीच्या वतीनं हा मैदानाचं श्रीफळ वाढवून पूजन केलेलं आहे. विविध मान्यवरांनी यावेळेला श्रीफळ वाढवलेलं आहे. भास्कर शेठ काळेल असतील, सरपंच बबनदादा काळेल असतील, काही व्यावसायिकांनी ह्या मैदानाची पाहणी करताना आपण बघतोय सरपंच बबनदादा काळेल आहेत, भास्कर शेठ काळेल आहेत. खरं तर मोठं मैदान हे भरवलेलं आहे. वळई ग्रामस्थांचं मनापासून कौतुक होत आहे. सर्व वळई प्रेमी ग्रामस्थ तरुण एकत्र आलेले आपल्याला दिसत आहेत आणि यात्राचं नियोजन, बैलगाड्या शर्यतीचं नियोजन, सर्व कार्यक्रमाचं नियोजन हे सर्व तरुणाई ग्रामस्थ करत आहेत. आपल्याला मैदान दिसत आहे, फार मोठं मैदान आहे आणि खरं तर प्रतिसाद मिळालेला आहे. अनेक गाड्या या छायाचित्रामध्ये दिसत आहेत. बाहेर गावावरून, महाराष्ट्रातून या ठिकाणी बैलगाड्या शर्यतीसाठी शौकीन आलेले आहेत. आपल्याला दृश्य दिसत आहे बैलगाड्या.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
हा, माझं नाव बबन शंकर काळे.
बर,
हं.
तुम्ही या गावचे सरपंच आहात.
या गावचे वळई गावचे सरपंच.
बर दादा, एक सांगा, आपलं सर्वलिंग भोजलिंग हा देव आहे आणि या देवाची आता यात्रा भरत आहे, तर या देवाचा इतिहास काय आहे?
हा हा. इतिहास एक आहे की Mhaswad नगरी आहे, Mhaswad सिद्धनाथ जी आहे ती पूर्वी विश्वेश्वरांच्या पाठीमाग आमच्या अ, देवाची जी तिथं मानांकित राजा राहत होता, त्या मानांकित राजामध्ये मान नदी आहे तिथं मानांकित राजा होता आणि त्या मानांकित राजाने त्याचा मुलगा की तुमचा
बर, हा, बर, हम्म, बर, हम्म, हा,
आणि त्याचा मुलगा वलयकार आले, म्हणजे Valai नाव पडलं,
वलयकिरा, हा, बर, हा, म्हणजे आपल्या गावाला वलयकित राजावरनं Valai बर, हा,
Valai पडलं. आणि मसवडला जे नाव पडलं ती मशासूर दैत मारल्यामुळं Mhaswad सिद्धनाथ पडलं.
हम्म, बर, हा,
आणि त्याच्यानंतर
हम्म,
विरळी नाव पडलं म्हणजे तिथं राजांचा हत्ती बांधत,
हा, बर, हा,
राजाचा हत्ती बांधत.
हम्म,
परत पुण्यांदा त्याचा मुलगा देवराज म्हणून होता, त्याने आम्हाला ताम्रपट बहाल केलं.
हम्म, बर,
आणि ताम्रपट बहाल केल्यानंतर
हम्म,
तेहतीस कोट देव, सर्व देव सर्वलिंग तिथं बसले या इथं वळईमध्ये बसल्यानंतर तिथं सर्व देव बसल्यानंतर
हम्म, आपल्या गावात वळईमध्ये.
भोजलिंग नाव पडण्याचं म्हणजे सिद्ध ना म्हणजे रिद्धी सिद्धी प्राप्त होती म्हणून देवाने सर्व देव त्याच्यावर बसले, जाऊन डोंगरावर बसले, तिथं भोजलिंग नाव पडलं.
हा. हा. बर.
म्हणजे त्याने भोजन दिलं सगळ्या लोक देवासने म्हणून भोजलिंग पडलं.
हम्म. हम्म.
त्यातून पुण्यांदा खरसुंडी खर्जा दैत मारला म्हणून ते खरसुंडीचं नाव नाव पडलं.
हम्म. हम्म. खरसुंडी नाव पडलं. हा.
असे सर्व देव ही ही जी देव आहेत ही काळभैरी एकच देव एकच.
हम्म. बर. हा.
पूर्वीची गावं असणारी वळई, कुकुडवाड, दिवड, Mhaswad, हिंगणी, परत तुमचे देवापूर, परत तुमचं वरकुटे, मलवडी, परत कोणतं तुमचं काळचौंडी आणि परत विरली, असा ही एक सर्कल होता.
हम्म. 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 हा.
मग त्या राजाचं सर्कल, ती राजा हेतून त्या म्हणजे बारा कोसाव दिवा जे म्हणतो की त्याला अर्थ ही आहे.
हम्म. बर. हा हा.
आपण काय म्हणतो, बारा कोसाव दिवा.
बारा कसं.
तर ही आम्हाला इसवीसनच्या पाठीमागं त्यांनी ताम्रपट आमच्या समाजाला भाल केलं.
बर. आपला समाज कुठला म्हणजे आता?
आम्ही लोणार समाज.
बर बा दादा, विषय असा आहे की आता जी तुम्ही देवाची जी इतिहास म्हणजे आता माहिती सांगितलेली, इतिहास सांगितला, हा तुम्हाला एक मान मिळाला आहे.
हो,
कसा मान म्हणजे आता आपलं सर्वलिंग देवाचा असेल भोजलिंग हा पूजा करायचा किंवा कसा मान मिळाला म्हणजे कसं आहे?
भोजलिंगाचा हे कसा मिळाला की हा पूजा म्हणजे हा ह्याच्या पूर्वी ब्राह्मण समाज होता.
हा. हम्म.
काय होता, चारी देवाची पूजा ब्राह्मण करत.
हा. बर. हा.
म्हणजे हे सगळं चारी देवाचे पुजारी कोण होते, ब्राह्मण होते.
हम्म.
परंतु ह्या आम आमच्या समाजाला भोजलिंग आणि सर्वलिंग आणि सिद्धनाथ हा म्हणजे वळईला गाव वळईच होत आणि वळई गाव हा चारी देवाची पूजा करतो.
हम्म. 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 बर.
म्हणजे काळेर समाज हा चारी देवाला ती भाल केला आम्हाला ब्राह्मण समाजाने. बकरी बकरी कापायची म्हणून काय केलं की तुम्हीच करा आणि तुम्हीच खावा, असं हे ताम्रपट आम्हाला भाल आणि भा भाल केल्यानंतर मग चारी देवाची आमचा एक माणूस ही बाबा म्हणून होता, चारी देवाची पूजा करत, बरोबर का चुकीचं, ती चारी देवाची पूजा करत असं करत करत तिथं आळूक पिळूक देऊन एक विरलीच्या पड्याल बागलवाडी आहे, तिथं आळूक पिळूक देऊन तिथं ती माणूस तर तिथं पिळका खैर म्हणून आपण तिथं पिळलेलीच झाडं उगावतात, दुसरं काय उगवत नाही.
हम्म. तुमचं तुम्ही असा. बर. आता हा बोला बोला. हा. हम्म. हा. हा. हम्म. बर. बर. बर ते त्यावेळेला ते काय व्यवसाय करत होते म्हणजे आता?
व्यवसाय हीच नाही, जिथं खरी माती असं लोणार समाज खारी म्हणजे काय, जिथं मीठ निघल तिथं येऊन राहील.
आता दादा एक सांगा, खरं तर आता तुम्ही बराच इतिहास सांगितलेला आहे, तर प्रश्न असा पडतो की आपली यात्रा आहे ही किती वर्षापासून अ, भरत आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही ही यात्रा भरवता?
हो. अशी आता हा म्हणजे विषय कसा बोलायचा आहे की हा यात्रा जी आहे ती
म्हणजे हा. हं. किती वर्ष झाले असतील ह्या यात्रेला आणि पूर्वी कशी भरत होती?
या यात्रेला मी म्हणतो
ओपन झाल्यापासून देव आहे.
थांबा, दोन्ही दोन्ही
म्हणजे हा.
तुम्हाला सांगतो, ही काय आपलं आता सांगतो ही जसं लोण आपली जात लोणारी समारंभी बारा कोसा देव होता
थांबा थांबा थांबा. काय का दोन्ही याचा नाही.
हा.
तेव्हापासून ही लोणारी आम्ही देवा सेवा करतोय.
हा
म्हणजे खूप हा.
सूर्य बाबा चार देवाला पाणी घालून इथं काय धारा काढायची ही जी आहे ही कुणाला सांगता येणार नाही.
इकडे हा. म्हणजे खूप दिवस झाले म्हणा की
हा खूप दिवस
खूप दिवस झालेला आहे, हे आता कुणाला सांगता येणार नाही, त्यातला सांगणार माणूस नाही.
खूप दिवस झाले. हा.
नाही ते कोण आहे तुम्हाला?
बर दादा, एक सांगा आता तुमचं नाव सांगा आता पहिल्यांदा.
माझं नाव दादा सोबाना काळे.
बर अं, बाबा आता प्रश्न असा आहे की तुम्ही जे आता अं, दादांनी सांगितले, तुम्ही सांगितलेलं आहे, पूर्वी तुम्ही लहानपणी म्हणजे तुमच्या काळात लहानपणापासून अं, जरा काही कशी यात्रा होती त्यावेळेला? आता बदल झालाय, पण पूर्वी कसं तुम्ही करत होते?
अहो जत्रा पहिली काय होती, माणसाला पैसा नव्हता, कुठेतरी किलो अर्धा किलो डाळ आणायची, चार
हम्म.
हा
पोळ्या करायची, पै पाहुणे आम्ही जेवू घालायची, जायची.
हम्म.
आता जत्रा पैसा वाढलाय, आता रुपया मिळत होता तेव्हा रुपयात रिकाम करत होतो.
हा.
आता माणसं लाख लाख रुपये घालायचे.
म्हणजे अशा पद्धतीने यात्रा भरली.
हा
अं, दादा तुम्हाला पुन्हा प्रश्न विचारतो की आता आपल्यात अं, जी अं, हे आहे म्हणजे कुठले कुठले कार्यक्रम असतात, म्हणजे अं, हे सोडून द्या बैलगाडा वगैरे आहे, पण त्याच्या अगोदर ते सासनकाठी काय तुम्ही ते
या अलीकडला हा शासन
अलीकडे पहिले काय होतं, पोळ्या खायच्या, डोंगरावर तुळशी यायचा, तिथनं दुपारची खाली.
हम्म. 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 बर.
उद्या आता मंगळवार आहे का नाही, उद्या संध्याकाळी बाराला जाय
हा.
जांभळणी येते म्हणायचं
हा, जांभूळ.
बाबूने आपलं दोन्ही गावं जाऊन शासन काढते
हा.
आणि गडशी समाज वाजवायचा.
आणि हे घरची समाज वाजवतो.
हा.
पुण्यात तुम्हाला सांगतो ती वडा वडेनी खेळ देते आणि पुन्हा नऊला तर नऊ चालतो, तिथे दहा वाजता अकरा
हम्म.
भुईरा म्हणजे खोल आहे,
वाजता
ते कुठं आला ते भुयार?
ते इकडे लांब आहे.
लांब
म्हणजे त्या भुयारात तुम्ही इथून
तसंच काढायचं आहे, तसलंच आणायचं काढून.
हा तिथूनच आणायचे.
तिथं रात्रीच्या बाराला जायचं, सासणं माती काढायची,
सहा महिने वर राहतात.
हम्म.
उकारलं म्हणजे पुन्हा श्वासनाची चुना असतोय आपण खातो ते चुना फोडायचा, सगळे व्यवस्थित करायचं, आणि बकर कापायचं, त्याला ठेळा लावायचा आणि नंतर सासणं वर उचलून काढायचे आणि ते मुजवून ठेवायचे.
हम्म. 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 म्हणजे यात्रा झालं परत मुजवून ठेवायचं.
नाही नाही सहा महिने, सहा
सहा महिन्यानंतर.
सहा महिने.
महिने
पुन्हा आता मुजवून ठेवायचं, पुन्हा सासणं ठेवाय गेलं आणि ते उकरायचं आणि
हम्म.
हो करायचं. हा
अनेक ठेवायचं.
सासन म्हणजे नक्की काय असतं तिथं?
साक्षण म्हणजे लोखंड, लोखंडाची शासन म्हणजे वर असं शुभ्र असतात, म्हणजे आपण शंकराला त्रिशूळ असतो त्या पद्धतीच असतं.
अहो देवाचा तुम्हाला आता वर चढून सासणं जाऊ दे,
असं असतं. बर.
रथाला भेटली बसते ते कसं असतं पहिल्यांदा तुम्ही बघितले
हा हा.
रथाला सासणी हालत नाही.
रथाला, हा त्याच्यावर रथ हालत.
त्याला सासणं भेटली येते ना ती हलत हलत नाही.
हा. बर.
राजानं कर केली तेव्हा तुम्हाला सांगतो, शासनाने माघारी आली.
हम्म.
हम्म.
चार नारळ तुटलं तरी रथ हलला नाही.
हम्म.
दुसऱ्या वर्षी राजाने चिठ्ठी दिली शासन घेऊन या म्हणून.
बरोबर.
त्यावेळेस असं
म्हणजे आता प्रश्न आहे की आपली सासणं Mhaswad च्या रथाला
रथाला
भेटली तर चालतो.
हालत, म्हणजे तुम्हाला
हा
लग्नाचं
मान तिथं पण आहे,
हा, म्हणजे आमचं देवस्थानच आहे.
मान आहे.
देवस्थानच आहे.
हा
ही रथ सासणे गेल्याशिवाय.
हम्म.
आणि काल चौशे वर्ष लग्न झाली का, आता ना आताची वरात खेळायला सास देव जातो
हम्म. हम्म.
हा
वराती पुढे खेळायला.
बर.
असं आपण वराती पुढे खेळ भोजलिंग कृष्णनाथ सर्वलिंग
हम्म. हम्म. हम्म.
चार
एकच आहे,
बर.
हेच म्हणलं की मी. हा, ठीक आहे.
एकच आहे. त्यात काय बदलला, फक्त दत्त तर राहिला
देवस्थान
चार देवस्थान एक आहे.
म्हणून ठाणक नाव पडले.
हम्म.
भोजलिंगाला बकरी पडते म्हणून भोजलिंगाला भोजन दिले म्हणून भोजलिंग.
हं.
इथे सर्व देवाची बैठक केली म्हणून इथे सर्वलिंग. आणि नाथ म्हणजे मूळ नाथापाशीच देव आलेला.
नाही, खर्जा दैत मारला म्हणून तिथं हे तुमचं Mhaswad सिद्ध म्हणजे पंड्याचं नाव एकच पडलं की मशासूर दैत मारल्यामुळे तिथं
मूळ देव येताना कुठं आलाय की तिथं आलाय तर तू हे सारखाच आहे. त्याला जागा आवडला नाही म्हणून शेवट भोजलिंग त्याचं वसला, सर्वलिंग इथं वसला. हे थोरला आहे, भोजलिंग धाकटा आहे.
म्हणजे सर्व देव एकत्र येत आले आणि त्या हम्म.
एकत्र तेहतीस कोटी होते. त्यांचा विचार करून जी भोजन द्या म्हणले, तुमचं लग्न झालेलं आहे, तुम्ही भोजन द्या म्हणून वर डोंगरावर
हा. भोजले
भोजन बी दिलंय म्हणजे ह्यानं पुरवलंय,
कोट देवा देवा
तेहतीस कोट तिथं
न पुरवलंय. ते म्हणली तू का का आला होता? तर आम्ही तू सत्वर धारण करायला का जेवण दिलं म्हणून.
गुप्त केलं.
मग जेवण दिल्यावर सत्वहरण करायला म्हणतात तसं असं परशोधी मारला आहे परशेच्या जागेला तेहतीस कोट देवायचं.
पाणी
हा, बाहेर गेले नाही ते, बाहेर गेले.
आणि सरावनात लिंग फुटते ती गेली होती दगडाला डोंगरावर.
कुठं? कुठं?
हो, श्रावणात श्रावणात ओढली जाते, मना
भोजलिंगावर
त्या डोंगरात दुपारची चार सोमवार फिरते.
मनन मनान तयार होते.
असं ना,
सरावण जेवढं सोमवार पडत्याला साऱ्या डोंगरात दुपारची फिरते. गंध गुळा धान्य टाकत जावं लागतंय.
म्हणजे असा हा इतिहास आहे.
हो.
हा.
दादा, आता तुम्ही सांगितलेले, आता तुमचं नाव सांगा आता.
नमस्कार, मी दैवत काळे सर.
दैवत काळेल.
सर,
आता बरं सर, एक सांगा आता, दादांनी बाबांनी पण माहिती सांगितलेली आहे, सगळा इतिहास आपल्याला प्रेक्षकांना माहिती या निमित्ताने पडलेला आहे. तर आपली यात्रा किती दिवसाची आहे आणि कार्यक्रम कोणकोणते घेतलेले आहेत?
आपली यात्रा चार दिवसाची, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, चार दिवस.
बर बर बर. आता सोमवारची तारीख किती आणि कार्यक्रम सोमवारी कुठले आहेत?
आज सोमवार तारीख सतरा.
बर.
संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेली बैलगाडा शर्यत आज,
हम्म. बर. आज बैलगाडी शर्यत.
बैलगाडा शर्यत आज.
बर. हा.
यावर्षी पहिल्यांदा आयोजित केली बैलगाडा शर्यत.
बर. हा.
त्यासाठी सगळ्या ग्रा- गावकऱ्यांनी सहकार्य केले.
बर.
प्रथम बक्षीस दिले बघा आमदार Jaykumar Gore भाऊ, हा, ग्रामविकास मंत्री, त्यांनी दिले पहिले बक्षीस एक लाख
आपले मंत्री येते आता नामदार. हा, पहिले कितीच बक्षीस आहे ते? बर, एक लाख एक लाखाचं बक्षीस ह्या बैलगाडीच्या शर्यतीला नामदार Jaykumar Gore भाऊ यांनी दिलेलं आहे.
लावलं पहिले लावलं.
बर, दुसरं बक्षीस काय?
दुसरं बक्षीस आहे सतरा हजार, ते दिले संजय शेठ दुकानदार आणि भोजराज कायल शेठ यांनी दिले.
हा, ते कोणी दिले? बर बर बर.
हॅलो
तिसरं?
तिसरं बक्षीस आहे एकावन्न हजार, नवनाथ कायल शेठ.
बर बर.
बोला.
हा, ही झाली तीन बक्षीस.
अजून एक अजून बक्षीस आहे.
अजून? हा.
हा
चौथं बक्षीस दिले नवनाथ कायल शेठ.
बर. हा
पाचवं बक्षीस रवींद्र कायल
हो
हा,
आणि पाचवं बक्षीस संतोष कायल शेठ आणि आकाश कायल यांनी दिले.
यांनी दिलेलं आहे.
हम्म.
आता हे झाले बैलगाड्या शर्यतीचं.
हम्म.
आता मला सांगा, दुसऱ्या दिवशी कुठला कार्यक्रम आहे तुमचा?
त्याच दिवशी आजच बैलगाडा शर्यत झाल्यानंतर संध्याकाळी Tamasha आहे तर मग नऊ वाजता.
आजच. बरं, करमणुकीचा कार्यक्रम. हा हा, दुसऱ्या दिवशीचा?
दुसरी गजढोल
बर, कुठल्या कुठल्या गावचे ते ते?
शेजारची पानवण, जांभवणी, गंगोती, मरगवाडी, विरी, कापसा सगळ्या गावात आहेत.
हा, कापूसवाडी वगैरे असे हे गजाननच का. आणि तिसऱ्या दिवशी मग तुमचा कार्यक्रम?
मेन यात्रा
हा, मग त्या दिवशी काय असतं?
सकाळी सासणं बारा वाजता काढायची,
बर. हा,
संध्याकाळी
संध्याकाळी आणि ठेवा काढायची जात ठेवायची आणून पाण्यात.
संध्याकाळी बारा वाजता. बर. हा. बर.
सकाळी सातला सासणं हलवायचे, सातला सगळ्या गावातून सासण मिळून काढायची.
हम्म हम्म.
पहिल्यांदा येणार सासणं कुंभाच्या काढ, तिथनं पुन्हा मारुती मंदिर, तिथनं पुन्हा खडवी येणार, हा मंदिरात येणार.
हा. बर. हम्म.
तिथं संपूर्ण गाव आणि परिसरात भरपूर लोक
बर. हम्म.
पाहून
येते, पै पाहुणी मान्यवर मंडळी भरपूर लोक येते.
बर. आणि शेवटचा दिवस आहे तो काय काय?
दिवस दुसरा
हा.
तिची त्याला तिरशे म्हणा, तिची
त्या दिवशी त्या साडेतीन चारला चर्च येतात
बर
तिच्या
भोजली गडावर, त्याला भरपूर माणसं येते जमते.
बर बर. हा,
आणि त्या दिवशी संध्याकाळी ऑर्केस्ट्रा आहे रजनीवर धमाका.
करमणूक कार्यक्रम. हा. बर.
आणि
कुठला का कोणी
हा,
पुन्हा संध्याकाळी त्याला झालं का ते त्या दिवशी तिसरा तिसरा
की चौथ्या दिवशी.
दुसरी बकरी,
तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी बकरी, चौथ्या दिवशी बोकडं
हा, आणि
चौथी बकरी
सगळ्यांना पै पाहुण्यांना जे सगळ्यांना.
बोकडं पै पाहुण्याने खायची आणि तसं पुन्हा न्यायची हलवायची.
बर, असा हा तुमचा
काय
असं पानवणार जाणार.
कार्यक्रम आहे.
हा
हम्म.
त्यानंतर ही सासन कुठे जाणार?
पानवण
पानवण मुक्काम हम्म.
पानवणला आणि मुक्कामी. आणि पानवण नंतर मग
सकाळ उठून मग
डायरेक्ट Mhaswad रथाला भेटा, रथाला भेटा,
Mhaswad
रथाला भेटणार, त्याच्यावर रथ हलत
रथाला जाणार.
रथा
नाही, रथाला भेटणार
भेटणार. बर, आता एक सांगा, अं, सर्वांनाच एक प्रश्न पडतो, ती सासन अं, आपले Mhaswad रथाला भेटल्यानंतर पुन्हा मग इकडं
नाही. दोन दिवसांनी जांभूळ जांभूळ जांभूळ
एक मुक्काम एक दिवस नाही, Mhaswad एक मुक्काम,
जांभळीने नेणार. हा हा,
दोन
शनिवारी मुक्काम तिथं, आयतवारी जांभुळणी.
हम्म.
हा जांभूळ
आयतवारी जांभळणे आणि मग आपल्या इकडे
हम्म.
आपल्याला
सातवी दिवशी आपल्याकडे, सातवी दिवशी
तिथं दोन सातवी दिवशी जांभूळ
तिथं
इकडे,
सात दिवस.
मंगळवारी येणार पुन्हा, मंगळवारी
मंगळवारी इथे येणार बा.
मंगळवारी इकडे येणार.
सायंकाळी पाच वाजता आले येणार.
अं, दादा, आता हे सांगा, तुम्ही ग्रामपंचायत सरपंच म्हणून आहे, कसं अं, आपली ग्रामपंचायत ह्या यात्रेला मदत करते, काय नियोजन कसं असतं
ग्रामपंचायत एक मदत, गावातली पूर्ण लाइटिंग,
म्हणजे यात्रेसाठी लागेल
यात्रेसाठी पूर्ण लाइटिंग, वस्ती कुठलीही राहत नाही. परत पुण्यांदा गावातली स्वच्छता सगळी असणारी स्वच्छता जिथे गावातली पूर्ण पाणी सगळं होतात.
सगळे जी काय लागेल, पाणी पुरवठा काय अशा विविध सुविधा असं.
आणि जी असणारी मदत ते पोलीस पाटील आमचे गावचे त्यांची यंत्रणा पोलीस स्टेशन पासून हा हा पंप आमची एकच असतो सगळ्यांचं.
हम्म. आहेत आपल्याकडे पोलीस पाटील पण आहेत, म्हणजे दोन्ही कंबाईन तुमचं
अशा पद्धतीनं आमची बॉडी ऐका मग असणारी आमची बॉडी ही सगळी म्हणजे सगळ्या बॉडीनं इथं ग्रामपंचायतीच्या बॉडीनं मदत करायची सगळ्यांनी मिळून आणि त्याचा ठराव घेऊन ती मदत सगळे पूर्ण काय असेल ती करायची.
यात्रा. हा हा
याच्यापेक्षा गावच्या पूर्ण पूर्ण करायची.
सर्व आपली गावची यात्रा यशस्वीपणे सगळ्यांना.
आणि असणारी आमची वृद्ध वयाची माणसं ह्या म्हणजे त्यांनी सुद्धा आम्हाला मदत करतात सगळी मुलं, तरुण मुलं हे सगळीच मदत करतात.
हा ज्येष्ठ तरुण पोरं
म्हणजे सगळ्यांचं आमचं सहभागी आहे, सहकार्यानं ही यात्रा भरली जाते.
सर्वांच्या सहकार्याने आपली ही यात्रा होत होत असते. आता तुम्ही पोलीस पाटील आहात तुमच्या गावचे, काय काय असं?
यात्रा आमची सालाबादप्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडत असते. यावर्षीही आम्ही अं, यात्रेचं स्वरूप पुढे दरवर्षी अं, एक दिवसाचं असते, परंतु यावर्षी त्याच्यामध्ये दोन तीन दिवसांची वाढ केलेली आहे.
हा पोलीस यंत्रणेसाठी काय निमंत्रण करावं लागतं का?
त्यासाठी आपण नाही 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 रीतसर आपण त्यांना बंदोबस्तासाठी अं, परवानगी घेतलेली आहे त्यांच्याकडून.
आपली यात्रेला काही गरजच पडत नाही? हम्म.
आज बैलगाडा शर्यत असेल अं, किंवा दोन्ही दिवसाचे कार्यक्रम असतील, तर त्यासाठी आपण अं, पोलीस बंदोबस्त चांगल्या पद्धतीने मागवला आहे.
जे काय आहे जे गरज नाही पण असावी.
हा, असं आहे जे शक्यतो वाद वगैरे विवाद होत नाहीत, परंतु अं, सर्व लोक सहकार्य करतात, राजकीय गटतट बाजूला ठेवून सगळे मनोभावे सामील होतात, त्यामुळे यात्रा सुरळीत पार पडेल अशी आमची अपेक्षा असते.
नाही, धन्यवाद.
धन्यवाद.
Aamcha Gao Aamchi Yatra या कार्यक्रमासाठी आज आपल्याला वळई येथील सर्वलिंग या देवाच्या यात्रेसाठी आपल्याला माहिती दिलेली आहे, यात्रा कमिटीने दिलेली आहे, यात्रा ग्रामस्थांनी दिलेली आहे आणि काय इतिहास आहे हा इतिहास पण आपल्याला या सर्वांनी सांगितलेला आहे आहे. या सर्वांना Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक धन्यवाद. आणि या यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे वळई ग्रामस्थ, यात्रा कमिटी आणि Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत.